नमस्कार, मी अनिकेत, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. संजय गांधी निराधार योजना संदर्भात एक मोठी एक अशी अपडेट आलेली आहे. तर 3 महिन्यांची पेन्शन लवकरच खात्यात जमा होणार आहे. तर शासन निर्णय GR आलेला आहे, तोच GR आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्या अगोदर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलवरती मी महत्त्वाचे GR देत असतो. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये शासन निर्णय GR बघणार आहोत. तर चला व्हिडिओला कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय GR असणार आहे. तर या GRमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतन नंतर खर्चासाठी माहे जून ते ऑगस्ट 2024 करता अनुदानाचे वाटप. तर जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्याचे अनुदानाचे वाटप करता शासनाचा GR आला. महाराष्ट्र शासनाचा GR असणार आहे. याच्यामध्ये शासन खाली बघणारच आहोत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला GR संपूर्ण बघायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर GR आहे, तर चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे, तर तिथून तुम्ही हा GR बघू शकतात. तर याच्यामध्ये बघू शकतात तुम्ही की आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 8,94,48,950 फक्त वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजने आस्थापनेसाठी 4,32,19,080 फक्त इतकी निधी बीन्स प्रणालीवर वितरित करण्यात केला आहे. सदरून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीकरता वापरण्यास मान्यता देत आहे. तर यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी सोबत जोडलेल्या विवरणपत्र प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वापर त्यांच्या आधिपत्याखालील जिल्ह्यांना आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाच्या आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक महत्त्वाचा मुद्दा येथे दाखवण्यात आलेला आहे की सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाचा महालेखपालाच्या कार्यालयाच्या नोंदणीच्या खर्चाची ताळमेळ घालून त्याप्रमाणे ताळमेळाची विवरणपत्राची प्रत व विभागाच्या लेखा प्रशिक्षण कार्यालयास व कार्यालयास पाठवावी. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण खाली बघू शकतो की याच्यामध्ये खाली दाखवलेले आहे की बघा, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, तर माहे जून ऑगस्ट 2024 करता अनुदानाचे वाटप. याच्यामध्ये विभागीय आयुक्त दाखवण्यात आलेले आणि खर्च दाखवण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये 6 विभागीय आयुक्त आहे, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या 6 विभागीय आयुक्तांना ही रक्कम वितरण करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये खालीसुद्धा वृद्ध आणि भूमिहीन शेतमजुरांनासुद्धा येथे योजनेवरील आस्थापना खर्चासाठी अनुदानाचे वाटप येथे दाखवण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये सुद्धा 6 विभाग आहेत, तर 6 विभागांना ही अनुदान देण्यात आलेले आहे. तर लवकरच संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शासन निर्णय GR होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.